भारतातील 22% आणि अमेरिकेतील 38% मुलांवर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांकडूनच अत्याचार, अपमान होत असल्याचा निष्कर्ष यूके मेडिकल जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका नवीन अभ्यासातून समोर आला आहे. जगातील प्रत्येक सहावे अपत्य दररोज अत्याचाराला सामोरे जाते. सर्वात दुःखद गोष्ट म्हणजे बहुतेक अत्याचार करणारे त्यांचे स्वतःचे नातलग असतात. ब्रिटिश मेडिकल जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या अलीकडच्या संशोधनात हा दावा करण्यात आला आहे. संशोधनानुसार अपशब्दांचा सतत वापर मुलांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम करत आहे. कमी, मध्यम आणि उच्च उत्पन्न असलेल्या देशांमध्ये मुलांवर शाब्दिक अत्याचार अधिक प्रमाणात होतात. भारतात 22% मुले त्यांच्या कुटुंबातील सदस्यांकडून अपमानित होतात, तर अमेरिकेत 38% आणि व्हिएतनाममध्ये सर्वाधिक 43% मुले शाब्दिक अत्याचाराचा सामना करत आहेत. 2012 ते 2024 दरम्यान शास्त्रज्ञांनी 20,687 लोकांचा डेटा गोळा केला. यात 18 ते 70 वर्षे वयोगटातील लोकांवर वेगवेगळ्या टप्प्यात 7 संशोधने करण्यात आली. या अभ्यासात असे आढळून आले की शाब्दिक गैरवापरापेक्षा शारीरिक गैरवापराचे प्रमाण जास्त होते. 20% लोकांनी शारीरिक गैरवापराची तक्रार केली आणि 29% लोकांनी शारीरिक आणि शाब्दिक गैरवापराची तक्रार केली. शाब्दिक गैरवापराच्या बाबतीत 12 टक्क्यांवरून 20% वाढ झाली. अभ्यासात 15% पुरुष आणि 16.3% महिलांनी अत्याचार झाल्याचे नोंदवले. त्यात असे आढळून आले की ज्यांच्यावर अत्याचार झाला त्यांना मानसिक आरोग्य समस्या होत्या. काही सहभागींनी आत्मविश्वास कमी झाल्याचे आणि ड्रग्सच्या आहारी गेल्याचे उघड झाले.